तुम्ही कोणत्या डोळ्यानं जग पाहता त्यावर तुमचं जग अवलंबून आहे. आपण ढगाकडे पाहतो, आपल्या मनात जे असेल ते दृश्य आपल्याला ढगात दिसतं. लहान मुलगा घाबरलेला असेल त्याला राक्षस दिसतो, लहान मुलगी आनंदी असेल तिला परी दिसते, पुरुष आनंदी असेल त्याला काय काय दिसतं सांगत नाही. आमची ताई आनंदी असेल तिला दागिने दिसतील, सोनाराचं दुकान दिसेल, साड्याचं दुकान दिसेल. त्याच्यापेक्षा जास्त अपेक्षा आमच्या नसतात. पण जसं मन आहे तसं जग आहे, जगात बदल नाही. म्हणून जगाला नाव ठेवू नका, जग फार दुःखी आहे. काही जण वैतागून म्हणतात हे जग बुडणार आहे, आता याची बुडायची वेळ झाली, जगाला कशाला बुडवतो बाबा? मग तुझं सगळं जगून झालं की जग बुडणार आहे, बाकीचे आत्ताच आलेत ना, जगू दे ना त्यांना, आनंद मिळवतो. आम्ही ते करत नाही, हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून सकारात्मकतेनं, चांगल्या भावनेनं जगाकडे पाहणं. आणि एक आहे, आपल्याला जो आनंद मिळतो ना तो आनंद किती छोटा किती मोठा नाही, तो आनंदच असतो. पण आपण दुसऱ्याच्या दुःखात आनंद मानतो, ही प्रवृत्ती असते काही लोकांमध्ये. त्याचा मुलगा नापास झाला म्हणून आपल्याला आनंद होण्याचं कारण नाही, पण ती वृत्ती आपल्यामध्ये असते आणि ती वृत्ती आयुष्यभर आपल्याला दुःखी करणारी असते. म्हणजे एका मनुष्याला लॉटरीचं तिकीट लागलं 2 लाखाचं, शेजाऱ्यानं फटाके वाजवले, गावाला आनंद वाटला, शेजारी असावा असा, लॉटरी याला लागली, फटाके यानं वाजवले. सगळे म्हटले तुझ्यासारखा शेजारी आम्हाला पाहिजे, लॉटरी त्याला लागली, तू फटाके वाजवले. तो म्हटला तसं काही नाही, त्याला तिकीटच सापडत नाही म्हणून मी फटाके वाजवले. मग ही जी वृत्ती आमच्यामध्ये आहे ती सुद्धा विलक्षण आहे. म्हणून आता जुने लोक काय आनंदी नव्हते का? होते. आमच्या जुन्या ताई काय मेकअप करत नव्हत्या का? करत होत्या. आमची आई, सगळ्यांचीच आई, जुन्या काळी चेहरा थंड पाण्याने एकदा धुतला किंवा सकाळी आंघोळ केली की असं मेण लावायची. मग त्या भिंतीच्या, मातीच्या भिंतीत कुठेतरी एक आरशाचा तुकडा रुतलेला असायचा. मग ती अशी खाली वाकायची, कपाळ दिसत नसायचं त्याशिवाय. मग असं लाल जर्द कुंकू असं लावायची. मग पदर घ्यायची, पदराचं असं एक टोक जिभेनं ओलं करायची आणि असं छान वर्तुळ काढायची. कधी शाळेत न गेलेले सुंदर असं ठसठशीत कुंकू, सौभाग्य. त्यावेळेस सुद्धा ते असं टिकाऊच होतं कुंकवासारखं. म्हणजे आता टिकली आली यात तुमचा दोष नाही, मग आता भरोसाच राहिला नाही, म्हणजे कुंकू निघत नव्हतं. आता काल परवा मी पाहिलं एक लग्नामध्ये, लग्नाला उशीर झाला, म्हटलं काय नवरी आली नाही का? आलेली आहे म्हणे, नवरीची आई आली नाही, मेकअप करते. मला वाटतं हे मेकअप करणं ही आमच्या ताईची गरज नाही, हे मेकअप तयार करणाऱ्या कंपन्यांची गरज आहे. पण आम्ही ती करतो. आमचं नैसर्गिक सौंदर्य आम्ही हाताने विस्कटून टाकतो.
या ज्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आमच्या जीवनामध्ये आहेत त्या दुःख निर्माण करणाऱ्या आहेत, आनंद निर्माण करणाऱ्या नाहीत. म्हणून आमची एक गत आहे, आता जुनं सोडायचं नाही आणि नवं तर पकडायचं, ही वृत्ती आमच्यामध्ये आहे. आता कोरोनामध्ये काही लग्न झाले नाही का? झाले. किती होते लग्नाला माणसं? 4-5. ते संसार काय सुखी झाले नाही का? झाले. कशाला पाहिजे एवढे लोक? 2-2, 3-3 हजार लोक जमा करता कशाला? आशीर्वाद घ्यायला? जेवढे जास्त तेवढं काडीमोड होण्याची जास्त शक्यता आहे. कमीच राहू द्या ना. पण आम्ही कोरोना संपला माणूस सुधारणार नाही, पुन्हा गडगंज लग्न. बरं, ज्याच्याकडे आहे त्यानं करावं, ज्याच्याकडे नाही तो कर्ज काढून ते करतो. कशासाठी करतो आम्ही, कुणासाठी करतो? आणि हे आता सगळे प्रकार सुरू झालेले आहेत. अहो, जुना काळ तुम्ही आठवा. आता आम्ही मिष्टान्न करतो. काय होतं जुन्या काळी? ती लापशी करायची. तुमच्याकडे करायचे का? गव्हाचा भरडा असायचा, गुळ आणि ती लापशी. ती आदल्या दिवशी लापशी केली की ती झाकून ठेवायची धोत्राखाली, एक धोत्राचं कापड त्यावर अंतरायचं आणि दुसऱ्या दिवशी अशी पंगत बसायची. मग पंगत बसली की त्या पत्रवाळ्यासुद्धा म्हणजे जमिनीतून त्यात फार फरक नसायचाच, ते असे असायचे आणि कुठेही बसायचं गल्लीमध्ये. मग ती लापशी वाढायला सगळं गाव पळायचं. एक ज्येष्ठ माणूस त्या पंक्ती पाहत फिरायचा, तो नुसता पाहत नसायचा, ते लापशी द्यायला सुद्धा तिथं खोऱ्यानं लापशी घमेल्यामध्ये द्यायची. एक ज्येष्ठ माणूस तिथं उभा असायचा. मग शेवटची पंगत जर मोठी बसली तर हा ज्येष्ठ माणूस त्याला जाऊन सांगायचा, अरे आता पंगत तर मोठी बसली, लापशी किती उरली एवढं, अरे मग आता संपेल, लोक आपल्याला हसतील यांच्या लग्नात लापशी संपली बुवा, काय करायचं मग? तर ते म्हातार बुवा काय करायचे, शेजारी एक लोखंडी पहार असायची तापलेली, ती पहार घ्यायची आणि ते लापशीच्या त्या ढिगाऱ्यात अशी खुपसायची. ती खुपसल्याबरोबर सगळ्या लापशीला करपट वास यायचं आणि लोक लापशी खात नसायचे. म्हणजे वाढली नाकाचा, नको बाबा वास येतो असं. मी जे तुम्हाला म्हटलं ना, विनोदाच्या पायाशी वेदना असते, त्याचं हे उदाहरण आहे की कुठंतरी गरिबी झाकण्यासाठी हा खाटा. त्या साराच्या कडेभोवती माणसं उभे असायचे बादले घेऊन पाण्याच्या, सार पुरला नाही की भाडकणाचे पाणी ओतत राहायचे, नुसतं पाणी, शेवटच्या पंक्तीला नुसतं पाणीच यायचं. पण कोणी कधी नावं ठेवले नाही, कारण आता आपल्या आशीर्वादानं कोणाचं भलं झालंय, आलो तर आपलं जेवा बुवा काय. मग स्त्रिया कधी त्यांना आम्ही पहिल्या पंक्तीत बसू दिलं नाही. मग का दिलं नाही हा प्रश्नच आहे. अजूनही स्त्री दाक्षिण्य वगैरे म्हणतात, स्त्री दाक्षिण्याच्या सभेला सुद्धा पुरुषच आधी बसतात. मग का बदल होत नाही? मी आमच्या आजोबांना विचारलं की स्त्रिया का आधी बसत नाही? ते म्हटले फार ते गप्पा मारत जेवतात म्हणे. पुरुषाचं कसं असतं, पटकन जेवलं म्हणजे रवंथ करत गावभर फिरायला मोकळा होतो. आपण काय करतो, बनावट प्रेम असतं आपलं, बनावट म्हणजे असं मनातून केलेलं, ज्याला खरं प्रेम म्हणतात ना, बावन कशी, ते आपण कधीही करत नाही, ते केलं पाहिजे. म्हणजे देवाच्या पाया पडायचं ना, लक्ष चपलेकडं, ते देवावर केलेली खरी भक्ती नाही. जाऊ दे, ती चप्पल गेली तर आपण म्हणतो दरिद्री गेली बुवा, जाऊ द्या गेली तर, पण तुम्ही देवासमोर आलात. म्हणून विवेकानंदांनी प्रेमाचे जे तीन त्रिकोण सांगितलेले आहेत की प्रेमामध्ये व्यवहार नसावा, एक निस्सीम प्रेम असावं. जसं विवेकानंदांचं रामकृष्ण परमहंसांवर होतं. म्हणजे एक राजा ज्यावेळेस एका साधूला म्हटला, चल महालात मी तुला संपत्ती देणार आहे, तो म्हटला मी भीक घेत नाही. नाही म्हणे, प्रेमानं देणार आहे चल. म्हणून साधू त्याच्याबरोबर गेला आणि राजा म्हटला माझी पूजेची वेळ झाली. म्हणून राजा देवापुढं जाऊन असं मागायला लागला की हे देवा, माझं ऐश्वर वाढव, माझं राज्य अजून वाढव, माझं शरीर अजून सुदृढ कर. तर साधू निघाला. तर राजा म्हटला काय झालं? तर ते म्हटले एका भिकाऱ्याकडून मी भीक घेणार नाही, तूच इतका भिकारी आहेस की तू राजाला भीक मागतो, तुझ्याकडून मी कशाला काय घेऊ. तर हे प्रेमात तो भिकारीपणा नको, प्रेमात भय नको. एखादी स्त्री रस्त्यानं चालली, कुत्रं धावून आलं तर ती स्त्री घाबरेल, पण तिच्याबरोबर जर मुलगा असेल तर स्त्री त्या मुलाला मागं करून त्या कुत्र्यासमोर असं उभं राहील. हे प्रेमात भय नसतं, हे खरं प्रेम असतं. पण आमचं सगळंच कसं बनावट झाल्यामुळं आता आमचे काही तरुण मुलं इथं आहेत, काय प्रेमाचे प्रकार आहे. व्हॉट्सअपवर काहीतरी पाठवायचं, तिकडून मेसेज येतो, दिवसभर हे लटकतात फिरतो, काय झालं काय आता काय सांगायचं तुम्हाला काय झालं. अहो काय आता ते इम्रोजची गोष्ट वाचली ना तुम्ही परवा, नसली वाचली तर वाचा. आणि त्याच्या पलीकडे एक उदाहरण तुम्हाला सांगतो, माहिती असावं म्हणून. तुम्ही जर चाळीसगावला गेलात, त्या फलाटाच्या कडेला एक बंगला आहे. तर आता मध्ये घरं झालेत, पण पूर्वी तो बंगला आणि सरळ रेल्वेच असायची तिथं. आपण ते अलीकडे उतरलो की तो पूल ओलांडून पलीकडे तुम्ही जा. के के मूस, हा के के मूस कॉलेजमध्ये मुंबईत शिकत असताना विल्सन कॉलेजमध्ये त्याचे आई वडील ज्यावेळेस निघाले चाळीसगावला व्यापारासाठी, त्याची एक मैत्रीण होती आणि रेल्वेमध्ये वाटं लावायला येताना ती त्याला असं म्हटली की मी उद्या रात्रीच्या रेल्वेनं येईल, आपण दोघं एकत्र जेवण करू. म्हणून ते निघून आले, त्या बंगल्यामध्ये राहायला लागले. रात्री 1-1:30ला ती जनता एक्सप्रेस येते. हा के के मूस कागदी बुके घेऊन पायरीवर यायचा की ही आज रात्रीच्या मेल नाही येईल, उद्या येईल, परवा येईल. किती वर्ष वाट पाहिली? 50 वर्ष. 50 वर्ष के के मूस रोज रात्री पायरीवर येऊन उभा राहायचा, ती आली नाही. आणि तो के के मूस कोण होता हे त्या बंगल्यात जाऊन पहा. तो किती फोटोग्राफर कसा होता, त्यानं काय काय फोटोज काढले, 300 जागतिक दर्जाचे बक्षिसं त्याला मिळाले, त्यानं एकही पाकिट उघडलं नाही. किती डॉलर्स आणि किती पैसे. कधी चाळीसगावला गेलात तर पहा. हे याला प्रेम म्हणायचं, विनाकारण आपलं काहीतरी व्हल्गरपणा ज्याला आजच्या भाषेमध्ये म्हणतात. अहो पूर्वी प्रेम करायचेत ना, म्हणजे ते राजपुत्र चिठ्ठी लिहायचा आणि कबुतराजवळ द्यायचं, कबूतर ते बरोबर त्या राजकन्यालाच नेऊन द्यायचं, ते काय राजाच्या खांद्यावर जाऊन बसत नव्हतं. म्हणजे प्राणी आणि पक्षी आपल्यापेक्षा प्रामाणिक आहे. हे मनुष्य जे लबाडीनं वागतो ना, त्यामुळे हे सगळी समाजव्यवस्था बिघडलेली आहे. आणि आता आमचे काही जुने लोक असं म्हणतात मला की ठीक आहे, आनंदी राहा. एक व्हिडिओ आहे, मी पूर्वी, तुम्ही तो नंतर ऐका किंवा ऐकू नका, पण ते व्हिडिओचा एक फायदा मला फार वेगळा झाला. सेवानिवृत्तीनंतर कसं जगावं. आता मला रोज सेवानिवृत्त लोकांचे फोन येतात आणि सेवानिवृत्त लोकांचे फोन आले होते काय 1-2 मिनिटाचे नसतात.
त्यांनाही बोलावंसं वाटतंच, तेवढा वेळ मी देऊ शकत नाही. परंतु जगामध्ये किती वेदना लपलेली आहे ते मला त्यांना समजतं. म्हणून मी नेहमी म्हणत असतो, आपलं वय होत गेलं ना, निसर्गाच्या विरोधात तुम्ही वागू नका. जसं वय होत जाईल निसर्ग आपली सोय करत असतो. म्हणजे तुम्हाला कमी ऐकू यायला लागलं ना, निसर्गानं केलेली सोय आहे. कारण तुमच्याविषयी कोणी चांगलं बोलेल याचा भरोसा राहिलेला नाही. पण आपल्याला पुन्हा पुन्हा ते यंत्र कानात घालायची सवय आहे. तुम्हाला निसर्ग ठार बाहेरा करतो, खूप आनंदी करतो. घरामध्ये तुम्ही थांबा, सासू सून किंवा मुलगा सून समोर बोलते, तुम्हाला ऐकूच येत नाही ना, आनंदी आहे. आणि तुम्ही जर ते यंत्र घातलं ना, फाडकन काहीतरी ऐकू येईल. कशाला यंत्र घालता? तुम्हाला कमी दिसायला लागलं, निसर्गानं केलेली सोय आहे. तुम्हाला पाहण्यासारखं अपेक्षित काही राहिलेलं नसतं, सगळं दुसर दुसर होत गेलेलं असतं. पुन्हा आम्ही जाडजाड भिंगाचे चष्मे लावून पाहतो आणि नको ते पाहिल्यानं ते दुःख आमच्या पदरात पडतं. म्हणून वृद्धाप काळामध्ये सुद्धा आनंदी जगण्याचे कसे प्रकार आहेत की थोडा आपला अहंगंड जगण्यातला आपण सोडला पाहिजे. आपण आता करते नाहीत, आपला मुलगा करताय. कुठेतरी आपण कधी काही घेतलेला ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही मुलानं विकला, तुम्हाला नाही विचारलं, विकला, कुणाच्या सांगण्यानं विकला तुम्हाला माहित आहे. काही बोलू नका. नवीन कलर टीव्ही आणला, आणल्यावर हे सांगा की बाळ तुला माझी किती काळजी आहे, मला कमी दिसायला लागलं म्हणून तू मोठा टीव्ही आणला. त्या मुलाला मनात लाज वाटेल की आपण बाबांना एका शब्दानं का होईना विचारायला पाहिजे होतं. खेड्यामध्ये पारावर दोन वृद्ध ज्यावेळेस बसले, एक जण म्हटला काय जमाना आला, म्हणे काय झालं, माझी सून मला चहा देताना डोक्यावर पदरच घेत नाही. दुसरा म्हटला मला चहाच देत नाही. तुला पदराचं काही पडलंय का? घे ना बाबा गुपचूप पे, तुला अजूनही पदरच पदर पाहत सुटला तर चहाच मिळायचा नाही. हे बदलणं गरजेचं आहे. जसं आमचं, आणि एक लक्षात ठेवा, पहाटे सूर्य उगवल्यानंतर जशी आकाशामध्ये लाली गुलाबी असते सुंदर, तशी मावळताना सुद्धा असते. म्हणजे आपलं वृद्धत्व सुद्धा सुंदर असतं.